अनेक दिवसांपासून मंत्रिमंडळाच्या विस्ताराची सगळेच वाट बघत होते. अखेर रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळात एकोणचाळीस मंत्री असतील हे आता निश्चित झालंय. नागपूरमधील राजभवनाच्या लॉनवर मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा पार पडला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नव्या मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. या मंत्रिमंडळात तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्री अशी एकोणचाळीस आमदारांचा शपथविधी संपन्न झाला. यामध्ये भाजपचे एकोणीस, राष्ट्रवादीचे नऊ तर शिवसेनेचे अकरा आमदारांनी शपथ घेतली. पण मंत्रिमंडळाच्या विस्तारात महायुतीनं अनेक नेत्यांचा पत्ता कट केल्याचं पाहायला मिळतंय. पक्षासाठी योगदान असूनही या दिग्गज नेत्यांना मंत्रिपद का नाकारलं आणि कोण आहेत हे नेते जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. व्हिजनरी नेता अशी ओळख असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात एकोणीस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. सर्वाधिक नऊ चेहरे हे भाजपमधील आहेत. भाजपनं यंदा नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, आकाश फुंडकर, अशोक उईके, संजय सावकारे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, पंकज भोयर यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी दिली आहे. शिवसेनेच्या वतीनं प्रताप सरनाईक, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, संजय शिरसाट, योगेश कदम, आशिष जयस्वाल यांचा पहिल्यांदाच मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे नरहरी झिरवळ, मकरंद पाटील, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक हे आमदार पहिल्यांदाच मंत्रिमंडळात सहभागी होणार आहेत. पण असे काही दिग्गज आहेत ज्यांचा पत्ता यंदा महायुतीनं कट केल्याचं दिसतंय. यात राष्ट्रवादीचे पाच, भाजपचे चार आणि शिवसेनेचे तीन दिग्गज आहेत. मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेलं पहिलं नाव आहे तानाजी सावंत. भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान विधानसभेचे सदस्य आहेत. ते दोन हजार एकोणीस मध्ये ते Maharashtra राज्य सरकारमधील जलसंधारण मंत्री होते. तसंच दोन हजार बावीस मध्ये देखील त्यांनी कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यांना यंदा डावलण्याचं कारण म्हणजे तानाजी सावंत हे वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. त्यांच्या वक्तव्यामुळे महायुतीची अनेक वेळा कोंडी झाली होती. आरोग्यमंत्री असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. मराठा आरक्षणाबाबतही त्यांनी उलटसुलट वक्तव्य केली होती. शिवाय विधानसभा निवडणुकीत सावंत हे स्वतःच अल्पमतांनी निवडून आले आहेत. शिवाय त्यांनी महायुतीच्या उमेदवारांनाही मदत केली नाही असा त्यांच्यावर आक्षेप आहे. ही कारणं त्यांना भोवली आणि त्यामुळेच त्यांना वगळण्यात आलंय असं सांगितलं जातंय. महायुतीनं पत्ता कट केलेल्या नेत्यांमध्ये शिवसेनेच्या दुसऱ्या नेत्याचं नाव समोर येतं ते म्हणजे अब्दुल सत्तार. महसूल, ग्रामविकास, बंदरे, खार जमीन विकास, विशेष सहाय्य या विभागाचे राज्यमंत्री होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये ते महाराष्ट्रातील काँग्रेस सरकारमध्ये पशुसंवर्धन खात्याचे राज्यमंत्री होते. दोन हजार एकोणीस मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत दाखल झाले. ते सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा निवडून आलेले आमदार आहेत.
अब्दुल सत्तार यांनी महायुती विरोधात केलेलं काम त्यांना भोवलं, त्यामुळे त्यांना भाजपकडून तीव्र विरोध होता. शिवाय त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. अशा स्थितीत त्यांच्या समावेशाला हिरवा कंदील मिळू शकला नाही आणि त्यांचा पत्ता कट झाला. मंत्रिमंडळाच्या विस्तारात पत्ता कट झालेले तिसरे नेते आहेत दीपक केसरकर. ते शिक्षण मंत्रालय आणि मराठी भाषा मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री होते व ते सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये त्यांची महाराष्ट्राचे अर्थ ग्रामीण विकास राज्यमंत्री म्हणून नियुक्ती झाली होती. ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते. दीपक केसरकर यांच्याकडे शिक्षण खातं होतं, पण त्यांची कामगिरी ही निराशाजनक राहिली आहे. त्यामुळे जी अपेक्षा होती ती ते पूर्ण करू शकले नाही. त्यामुळेच त्यांच्या नावापुढे फुली मारण्यात आली होती. त्याचबरोबर भाजपनेही त्यांच्या नावाला विरोध केला होता. सिंधुदुर्गातून भाजप नेते निलेश राणे यांना संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाच जिल्ह्यातील दोन मंत्री नको असाही मतप्रवाह होता. त्यामुळे केसरकर यांचा पत्ता कट झालाय. मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेले भाजपचं पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे सुरेश खाडे. सुरेश खाडे हे दोन हजार चार मध्ये जतमधून, दोन हजार नऊ मध्ये मिरजमधून, दोन हजार चौदा तसंच दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा मिरजमधूनच सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते राज्याचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि यंदा त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. महायुतीनं पत्ता कट केलेल्या भाजपचा दुसऱ्या नेत्याचं नाव आहे विजयकुमार गावित. ते महाराष्ट्र सरकारमध्ये वैद्यकीय शिक्षण आणि फलोत्पादन या खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेल्या आणि भाजपच्या तिकिटावर नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेल्या डॉक्टर विजयकुमार गावित यांना भ्रष्टाचार प्रकरणावरून अनेकदा टार्गेट करण्यात आलं होतं. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समितीनं विजयकुमार गावित यांना आदिवासी कल्याण विभागातील भ्रष्टाचार प्रकरणी दोषी ठरवलं होतं. त्यामुळे यंदा त्यांचा पत्ता कट केल्याचं म्हटलं जातंय. तसंच मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेल्या भाजपच्या तिसऱ्या नेत्याचं नाव आहे सुधीर मुनगंटीवार. सलग सात विधानसभा निवडणुका जिंकणारे विदर्भातील भाजपचे एकमेव ज्येष्ठ नेते तथा माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भाजप कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. सुधीर मुनगंटीवार हे देखील भाजपचे वरिष्ठ नेते असून यापूर्वी त्यांनी पर्यटन व सांस्कृतिक मंत्रालयाचं कामकाज सांभाळलेलं होतं, पण यंदा त्यांचा पत्ता कट केला आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात पत्ता कट झालेल्या नेत्यांपैकी भाजपच्या चौथ्या नेत्याचं नाव समोर येतं ते म्हणजे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाणांकडे भाजप नवी जबाबदारी देणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये शतप्रतिशत भाजपसाठी रवींद्र चव्हाणांकडे जबाबदारी देण्यात येत असल्याचं समजतं. त्यामुळेच मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता कट केल्याचं कळतंय. आता सर्वात जास्त कोणत्या पक्षांचा नेत्यांचा पत्ता कट झाला असेल तर तो म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा. अजितदादांनी पाच दिग्गजांचा यंदा मंत्रिमंडळातून पत्ता कट केलाय. त्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलेलं नाही.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा काळ सोडता छगन भुजबळ अनेक वर्ष मंत्री राहिले आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देखील काम केलंय, परंतु आता त्यांना संधी दिली गेली नाही. नाशिक जिल्ह्यात सात राष्ट्रवादी आमदारांपैकी फक्त नरहरी झिरवळ यांना मंत्रिपद मिळालं आहे. राष्ट्रवादीचे दुसरे नेते आहेत दिलीप वळसे पाटील. राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आला की दिलीप वळसे पाटलांना मंत्रिपद मिळणार हे जणू समीकरणच झालेलं. पण यंदा दिलीप वळसे पाटील यांना प्रकृती साथ देत नसल्यानं दूर ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येतं. पत्ता कट झालेले राष्ट्रवादीचे तिसरे नेते आहेत संजय बनसोडे. ते महाराष्ट्राचे पर्यावरण, पाणी पुरवठा व स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, रोजगार हमी, भूकंप पुनर्वसन, संसदीय कार्य या विभागांचे विद्यमान राज्यमंत्री होते. मात्र त्यांचा पत्ता यंदा कट झाला आहे. राष्ट्रवादीचे पत्ता कट झालेले चौथे नेते आहेत धर्मराव बाबा आत्राम. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विदर्भातील ज्येष्ठ नेते तथा मागील सरकारमधील अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना यंदा नारळ देण्यात आलाय. तीनदा राज्यमंत्री आणि मागील सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री अशी त्यांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. धर्मराव बाबा आत्राम यांना मंत्रिमंडळात घेण्यास पटेल यांचा विरोध असल्याचं बोललं जातं. पत्ता कट झालेल्या राष्ट्रवादीच्या पाचव्या नेत्याचं नाव आहे अनिल पाटील. गेल्या वेळेस त्यांची कॅबिनेट मंत्रीपदासह प्रदोतपदीही नियुक्ती झाली होती. मात्र यावेळेस विजयी होऊन सुद्धा त्यांना मंत्रिपदाच्या लिस्टमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. आता हे आहेत दिग्गज ज्यांना मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान मिळालेलं नाहीये. तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या या नेत्यांना मंत्रीपद न देणं हे महायुतीला परवडण्यासारखं आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.